ती जागा पोलीस चौकीला एक एकर जागा द्या, पोलीस चौकीला काही त्यातले दहा पंधरा गुंठे पोलीस स्टेशनला द्या, उर्वरित दहा पंधरा गुंठे एम एस सी बीचा ट्रान्सफॉर्मर करायला द्या. मला हेच कळत नाही, तुम्ही नक्की लोकप्रतिनिधी कुणाचे आहेत? अरे तुम्हाला जनतेचं हित का कळत नाही? म्हणून मी पटकन त्या ठिकाणी माझा चाळीस पन्नास लाख रुपये बजेट टाकून त्या ठिकाणी सुद्धा मी पटकन सगळ्या बाजूनी भिंती घालून घेतल्या, सगळ्या बाजूनी जॉगिंग ट्रॅक करून टाकला, मध्ये माती टाकून पोरांना खेळायला सुरुवात करून टाकली. आज मी त्या टायमाला जागृत राहिलो नसतो तर व्हिजिट झाल्या होत्या, एसीपी येऊन गेले होते, डीसीपी येऊन गेले होते, फेसबुकला पोस्ट पडल्या होत्या, परंतु मी तिथं खोडा घातला आणि ते एक एकर जागेवरती परत त्या ठिकाणी मी तिथं मैदानच ठेवलं. मला वाटतं की आपण प्रशासनाच्या पुढं पुढं लय नाही केलं पाहिजे. पोलीस स्टेशन करायचं हा कोणाचा विषय? राज्य शासनाचा विषय. एम एस सी बी करायचा कोणाचा विषय? पॉवर स्टेशन राज्य शासनाचा विषय. राज्य शासनाची या नॅन्सी लेक होम आहे ना आपल्या इथलं, ह्या नॅन्सी लेक होमच्या बाजूला भिंतीला खेटून राजीव गांधी उद्यानची भिंत आणि नॅन्सीची भिंत याच्यामध्ये या राज्य शासनाचा दहा एकर जागेचा प्लॉट आहे. दहा एकर जागा आहे आणि त्याच्यावरती मसनवाट्याचं रिझर्वेशन आहे. आज सुद्धा तुम्ही जाऊन तो सातबारा काढा, दहा एकर जागा साळुंके साहेब मोकळी आहे. मग या जागेवरती जाऊन ट्रान्सफॉर्मर करा, या जागेवरती नेऊन पोलीस स्टेशन करा. इथं काय चाललंय तुमचं? ज्या जागा पब्लिक रिलेटेड आहेत, ज्या जागा लोकांना तिथं वापरात येणार आहेत, त्या जागेवरती तुम्ही ह्या गोष्टी का प्रपोज करताय? आता विचार करा, या नऊ एकर जागेमध्ये गेल्या आठ दिवसापासून घसा कोरडा होसपर्यंत मी बोलतोय, एकटाच लोकप्रतिनिधी आहे का? चार नगरसेवक आहेत ना इथं माझ्याबरोबर, अजून तीन नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. मग मला वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक ह्याच्यामध्ये का बोलत नाहीत? का तर कुणाला दादाची भीती, कुणाला ताईची भीती. अरे दादा ताई आपल्याला मतदान नाही करत, आपल्याला हे आपले आईबाप मतदान करतात.
रामचंद्र
आपण ह्यांचा पहिला विचार केला पाहिजे, त्याच्यानंतर ना बाकीचा विचार केला पाहिजे. एक सुद्धा एकाने सुद्धा पोस्ट टाकलेली बघितली का आता की आमचा या आरक्षण उठवण्याला विरोध आहे? काही दिवस राहिलेत आता, म्हणून आम्ही ही चळवळ उभी करतोय. आपण या गोष्टी आपल्याला माहिती नाहीयेत, आपल्या नाकाखालून या सगळ्या गोष्टी निघून गेल्यानंतर ना फक्त.